आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्याला माहिती आहे की महत्वाचा आहे, पण अम, आपण त्यावर बोलायला नेहमीच टाळाटाळ करतो.
हम्म.
तो विषय आहे स्वतःशी शंभर टक्के प्रामाणिक असणं.
बरोबर.
आपल्याकडे सत्याचा स्वीकार नावाचा एक लेख आहे जो याच विषयाच्या मुळाशी जातो. तो सांगतो की स्वतःबद्दलचं सत्य स्वीकारणं आपल्याला इतकं अस्वस्थ का करतं.
आणि त्या अस्वस्थतेशिवाय आपला विकास का शक्य नाही?
अगदी. तर आजच्या चर्चेतून आपल्याला हेच शोधायचं आहे की स्वतःला आरसा दाखवणं इतकं कठीण का जातं?
हम्म.
या प्रामाणिकपणामुळे नेमकं काय मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं, ही सवय लावण्यासाठी सुरुवात कुठून करायची?
बरोबर.
चला तर मग या गुंतागुंतीच्या पण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक सविस्तर चर्चा करूया.
नक्कीच.
सुरुवातच इथून करूया. स्वतःबद्दलचं सत्य स्वीकारताना इतकी अस्वस्थता का येते?
हम्म.
आपल्या चुका, कमतरता किंवा मनातल्या खऱ्या इच्छा मान्य करणं इतकं जड का जातं? म्हणजे आतून एक प्रकारचा दबाव जाणवतो.
बरोबर. याचं मूळ कारण आपल्या मानसिक रचनेत आहे. आपण प्रत्येकाने स्वतःबद्दल एक प्रतिमा, एक कहाणी तयार केलेली असते.
अच्छा, मी असा आहे किंवा मी तशी आहे अशी?
हो, मी हे करू शकतो, मी हे कधीच करणार नाही. स्वतःशी प्रामाणिक राहिल्यानेही हीच सुरक्षित प्रतिमा धोक्यात येते.
अच्छा.
जेव्हा सत्य त्या कहाणीच्या विरोधात जातं, तेव्हा आपल्या मनात अपराधीपणा, असुरक्षितता किंवा भीतीची भावना निर्माण होते.
म्हणजे आपण जे स्वतःबद्दल मानतो त्यालाच धक्का लागतो.
अगदी. आपलं मन नेहमी आराम आणि सुरक्षितता शोधत असतं. त्याला बदलाची भीती वाटते.
हो.
त्यामुळे जेव्हा आपण एखादं कटुसत्य स्वीकारतो, तेव्हा मनाची ही नैसर्गिक आराम शोधण्याची प्रवृत्ती भंग पावते आणि आपल्याला प्रचंड अस्वस्थ वाटतं.
हं.
पण गंमत अशी आहे की हीच अस्वस्थता एक सिग्नल आहे. ते आपल्याला सांगत असतं की तुम्ही विकासाच्या उंबरठ्यावर उभे आहात.
अरे वाह!
बदलाच्या दिशेनं हे पहिलं पण सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.
हे ऐकून असं वाटते की आपण कळत नकळत स्वतःलाच सत्य स्वीकारण्यापासून थांबवतो.
हो, अगदी.
म्हणजे यात काही मानसिक अडथळे येत असणार, बरोबर? लेखात त्याचा उल्लेख आहे. चला, हे अडथळे नेमके काय आहेत ते समजून घेऊया.
हो, आणि हे अडथळे खूप शक्तिशाली असतात, कारण ते आपल्या नकळत काम करतात.
अच्छा.
सर्वात पहिला आणि मोठा अडथळा आहे डिनायल. डिनायल किंवा नकार.
नकार.
हो, ही एक प्रकारची मानसिक ढाल आहे. एखादं सत्य खूप वेदनादायक असेल तर आपण ते सरळ सरळ नाकारतो.
हो, म्हणजे नंतर बघू किंवा एवढं काही सिरियस नाही आहे असं म्हणून आपण तो विषयच टाळतो.
अगदी तसंच. नाही, असं काही नाहीये असं म्हणून आपण तात्पुरता त्रास टाळतो, पण मूळ समस्या तशीच राहते.
बरोबर.
हा झाला पहिला अडथळा. दुसरा एक खूप रंजक अडथळा आहे ज्याचा उल्लेख लेखात आहे. काय म्हणतात त्याला? Cognitive dissonance.
हा शब्द थोडा जड वाटतोय. याचा सोप्या भाषेत अर्थ काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर कॉग्निटिव्ह डिसोनन्स म्हणजे एक प्रकारचा मानसिक तणाव.
जेव्हा आपल्या मनात दोन परस्पर विरोधी विचार येतात.
म्हणजे एकीकडे वाटतं हे बरोबर आहे आणि दुसरीकडे वाटतं ते चुकीचं आहे, असा काहीसा गोंधळ.
अगदी बरोबर. किंवा तुमची कृती तुमच्या मूल्यांशी जुळत नाही.
अच्छा.
लेखातलं उदाहरण घेऊया. आपल्याला माहिती आहे की धूम्रपान आरोग्यासाठी वाईट आहे, हे आपलं एक मत झालं.
हो.
पण तरीही आपण ते करतो, ही आपली कृती झाली. आता हा जो आतला तणाव आहे ना, की मला माहिती आहे हे चुकीचं आहे पण मी करतोय, तो कमी करण्यासाठी आपलं मन काय करतं?
हम्म.
ते स्वतःच्या चुकीच्या वागण्याचं समर्थन करायला लागतं.
अरे वा, म्हणजे हे असं आहे, चूक मान्य करण्याऐवजी आपण स्वतःलाच पटवून देतो की आपण जे केलात त्यात काहीतरी बरोबर होतच.
हो.
अ, एक सिगरेट पिऊन काय होतं किंवा टेन्शन कमी होतं त्याने, अशी कारणं देतो. हे तर आपल्या बाबतीत रोज घडतं.
बरोबर, कारण सत्य स्वीकारणं जास्त अवघड असतं. याशिवाय परफेक्शनिझम किंवा परिपूर्णतेचा अट्टाहास हाही एक मोठा अडथळा आहे.
हम्म.
काही लोकांना चुका मान्य करण्याची इतकी भीती वाटते की ते स्वतःचं खरं परीक्षण करणंच टाळतात. त्यांना वाटतं की चुका मान्य केल्या तर त्यांची किंमत कमी होईल.
हो, बरोबर.
आणि मग लाज, अपराधीपणा या भावना तर आहेतच. सत्य स्वीकारल्यावर या भावना इतक्या तीव्र होऊ शकतात की लोक त्यापासून दूर पळतात.
आणि सामाजिक प्रभाव तो तर असतोच.
हो, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभावही असतोच. जर आपल्या समाजात भावना व्यक्त करणं किंवा मी चुकलो हे मान्य करणं हे जर कमकुवतपणाचं लक्षण मानलं जात असेल, तर स्वतःशी प्रामाणिक राहणं आणखी कठीण होऊन बसतं.
मग जर कोणी हे सत्य टाळतच राहिलं, या मानसिक अडथळ्यांच्या मागे लपत राहिलं, तर त्याचा त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होतो? तात्पुरता आराम तर मिळतो, पण दूरच्या भविष्यात काय होतं?
तात्पुरता आराम ही एक फसवणूक आहे. दीर्घकाळात याचं खूप मोठं नुकसान होतं.
कसं?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे व्यक्ती एकाच प्रकारच्या चुका पुन्हा पुन्हा करत राहते. त्यांना कळत नाही की त्यांच्या नात्यांमध्ये तेच प्रॉब्लेम्स का येत आहेत किंवा करिअरमध्ये प्रगती का थांबलीय.
हम्म.
आयुष्यात एक प्रकारची निराशा आणि असमाधान वाढतं, कारण प्रामाणिक आत्मपरीक्षणाशिवाय विकास शक्यच नाही.
म्हणजे शिकण्याची संधीच गमावली जाते.
हो, खरं टाळलं की काय होतं, माणूस एका चक्रात अडकून पडतो, त्याची वाढच थांबते.
अच्छा.
तो जिथे आहे तिथेच राहतो. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून एक पोकळी जाणवत राहते.
तिथेच लेखात एक अतिशय रंजक मुद्दा मांडला आहे, असुरक्षितता म्हणजे वल्नरेबिलिटी आणि प्रामाणिकपणा यांचा संबंध.
हो.
पण वल्नरेबिलिटी किंवा असुरक्षितता म्हणजे एक प्रकारचा कमकुवतपणा असं नाही का वाटत आपल्याला? आपण नेहमीच स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करतो.
आणि नेमका हाच गैरसमज आपल्याला मागे खेचतो.
म्हणजे?
लेखानुसार असुरक्षित असणं हे धाडसाचं सर्वात मोठं लक्षण आहे.
ते कमकुवतपणा नाही.
खरंच.
हो, विचार करा, आपल्या चुका, आपल्या भीती, आपल्या उणीवा इतरांसमोर किंवा स्वतःसमोर उघडपणे मान्य करायला प्रचंड धैर्य लागतं.
हम्म, बरोबर.
आपण सगळेच एक मुखवटा घालून वावरत असतो. तो मुखवटा उतरवून हो, मला याची भीती वाटते किंवा इथे माझं चुकलं हे म्हणणं हेच खरं सामर्थ्य आहे.
म्हणजे ही अस्वस्थता स्वीकारण्यातच खरी ताकद आहे.
नक्कीच. ही असुरक्षितता स्वीकारण्यामुळे जी अस्वस्थता येते तीच बदलासाठी आवश्यक असलेली ऊर्जा पुरवते. त्याशिवाय आपण पुढचं पाऊल उचलूच शकत नाही.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की आपण स्वतःच्याच मानसिक चक्रात अडकतो. हे खूपच अवघड वाटतंय.
हो.
मग यातून बाहेर पडण्यासाठी काही ठोस मार्ग आहेत का? म्हणजे सुरुवात कुठून करायची?
हो, आणि चांगली गोष्ट ही आहे की हे अशक्य नाही. लेखात काही व्यवहारिक पावलं सांगितली आहेत.
ओके.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे आत्मचिंतनासाठी वेळ आणि जागा निर्माण करणं.
शांत जागा.
हो, धावपळीच्या आयुष्यात स्वतःसाठी एक शांत जागा शोधणं खूप गरजेचं आहे, जिथे बाहेरील कोणताही व्यत्यय नसेल. अगदी दिवसातले पंधरा मिनिटं का होईना.
आणि अ, यात जर्नलिंगचा उल्लेख आहे. म्हणजे रोज काहीतरी लिहिणं, ते नेमकं कसं मदत करतं?
अनेकांना वाटतं की डायरी लिहिणं म्हणजे काय लहान मुलांसारखं.
पण हे खूप प्रभावी साधन आहे, कारण जेव्हा आपण कोणताही पूर्वग्रह न ठेवता आपले विचार आणि भावना कागदावर उतरवतो, तेव्हा अनेक गोष्टी स्पष्ट होतात ज्या आपल्या डोक्यात फक्त गोंधळ घालत असतात.
अच्छा.
मी नक्की काय टाळत आहे किंवा माझ्या मनात कोणत्या भावना आहेत ज्या मी स्वीकारत नाहीये, असे प्रश्न स्वतःला विचारून त्याची उत्तरं लिहिण्याने आपल्याच मनात दडलेले सत्य समोर यायला मदत होते.
हो, कारण तिथे कोणी आपल्याला जज करणारं नसतं.
अगदी. त्यामुळे आपण पूर्णपणे मोकळेपणाने लिहू शकतो. म्हणजे स्वतःलाच ते कठीण प्रश्न विचारण्याची सवय लावणं जे आपण टाळतो. माझी खरी प्रेरणा काय आहे किंवा माझ्या आयुष्यातील कोणत्या सवयी आता माझ्यासाठी उपयुक्त नाहीयेत, असे प्रश्न आपल्याला आरसा दाखवतात.
अगदी बरोबर. याशिवाय विश्वासू लोकांकडून अभिप्राय म्हणजे फीडबॅक घेणंही खूप महत्वाचं आहे.
हो.
कधीकधी आपण स्वतःला ज्या नजरेने पाहतो त्यापेक्षा आपले जवळचे मित्र, कुटुंबीय किंवा मार्गदर्शक आपल्याला अधिक स्पष्टपणे पाहू शकतात.
पण त्यांचं प्रामाणिक मत आपल्याला धक्का देऊ शकतं.
देऊ शकतं, पण ते खूप मदत करू शकतं. आणि शेवटचं, माइंडफुलनेस मेडिटेशन किंवा सजगतेचा सराव.
हं.
यात आपण आपल्या विचारांना आणि भावनांना कोणताही प्रतिसाद न देता फक्त साक्षीभावाने पाहण्याची सवय लावतो. यामुळे आपण आपल्या भावनांमध्ये वाहत जात नाही, तर त्या का येत आहेत हे शांतपणे समजू शकतो.
ठीक आहे.
आणि इथेच खरा रंजक भाग येतो. समजा कोणी हे सगळं केलं, ती अस्वस्थता सहन केली, धाडस दाखवून स्वतःशी प्रामाणिक राहिलं, तर याचा शेवटचा परिणाम काय? ह्याचे फायदे काय आहेत? याचे फायदे खूप मोठे आणि दूरगामी आहेत.
जसे की?
सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे स्पष्टता, क्लॅरिटी.
स्वतःबद्दल आणि आयुष्यात आपल्याला नक्की काय हवंय याबद्दल एक प्रकारची स्पष्टता येते.
म्हणजे गोंधळ दूर होतो.
हो, आणि हा गोंधळ दूर झाल्यामुळे आत्मविश्वास प्रचंड वाढतो. आपण चुका मान्य करायला शिकतो. त्यामुळे सतत स्वतःवर टीका करण्याऐवजी स्वतःशी अधिक सहानुभूतीने वागायला लागतो, ज्याला आत्मकरुणा किंवा सेल्फ कम्पॅशन म्हणतात.
आणि एक प्रकारचं स्वातंत्र्य मिळतं असेल, नाही का? कारण सतत काहीतरी लपवण्याच्या किंवा दिखावा करण्याच्या ओझातनं मुक्तता मिळते.
हो, हे खूप महत्वाचं आहे. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे Emotional intelligence कमालीची वाढते.
अच्छा.
कारण स्वतःच्या भावनांची आणि त्यामागील कारणांची चांगली ओळख होते. आपण आपल्या भावना अधिक चांगल्या प्रकारे हाताळू शकतो. याचा थेट परिणाम आपल्या नात्यांवर होतो.
पण यात एक धोका नाही का? जर आपण गरजेपेक्षा जास्त प्रामाणिक झालो तर त्यामुळे नाती तुटण्याची भीती नाही का वाटणार?
खूप चांगला प्रश्न आहे. पण लेखानुसार जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक असतो, तेव्हा आपण इतरांशीही अधिक प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे वागतो.
हम्म.
सुरुवातीला काही नात्यांमध्ये तणाव येऊ शकतो, पण दीर्घकाळात जी नाती टिकतात ती अधिक निकोप आणि मजबूत होतात.
कारण ती सत्यावर आधारलेली असतात, खोटेपणावर नाही.
अगदी. या लेखात दोन खूप चांगली उदाहरणं दिली आहेत जी हा मुद्दा अधिक स्पष्ट करतात.
हम्म.
पहिलं उदाहरण माया नावाच्या एका ग्राफिक डिझायनरचं आहे.
हो.
ती तिच्या करिअरमध्ये खूप यशस्वी होती, पण आतून आनंदी नव्हती. तिला अडकल्यासारखं वाटत होतं. असं का होत असेल?
इथेच तो कॉग्निटिव्ह डिसोनन्स पुन्हा येतो. तिची कृती म्हणजे यशस्वी डिझायनर असणं आणि तिची आतली इच्छा म्हणजे शिकवणं यात मेळ नव्हता.
अच्छा.
ती बाहेरून यशस्वी होती, पण तिची मूल्य वेगळी होती. हा जो आतला तणाव होता तो तिला अस्वस्थ करत होता. तिला कळत नव्हतं की सगळं चांगलं असूनही तिला समाधान का मिळत नाहीये. आणि जेव्हा तिने हे सत्य स्वीकारलं की तिची आवड डिझायनिंग नाही तर शिकवणं आहे, तेव्हा काय बदल झाला? हे स्वीकारणं सोपं नसेल तिच्यासाठी.
अजिबात नाही. ते सत्य स्वीकारणं तिच्यासाठी खूप अस्वस्थ करणारं होतं, कारण तिला करिअर बदलण्याची, आर्थिक असुरक्षितेची भीती वाटत होती.
बरोबर.
तिने इतकी वर्षे एका क्षेत्रात घालवली होती, पण एकदा का तिने ते धाडस केलं आणि ते सत्य स्वीकारलं, तेव्हाच तिला पुढे जाण्याचा मार्ग दिसला.
हम्म.
तिने हळूहळू शिकवण्याच्या दिशेने पावलं उचलली, काही वर्कशॉप्स घेतले आणि आज ती तिच्या कामात खरा आनंद शोधू शकलीय. त्या अस्वस्थतेनेच तिला योग्य मार्गावर आणलं.
दुसरं उदाहरण जेम्स नावाच्या एका व्यावसायिकाचं आहे. त्याच्या टीमची कामगिरी चांगली होत नव्हती आणि तो याचं खापर नेहमी परिस्थितीवर किंवा टीममधल्या लोकांवर फोडायचा.
हो, म्हणजे तो डिनायलमध्ये होता, स्वतःची जबाबदारी टाळत होता.
हो, जे करणं सोपं असतं.
अगदी.
पण जेव्हा त्याने खरंच प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण केलं, तेव्हा त्याने ते कटू सत्य स्वीकारलं की त्याच्या चुकीच्या मॅनेजमेंटमुळे आणि संवाद साधण्याच्या पद्धतीमुळे टीमची प्रगती खुंटली आहे.
बापरे.
मी एक चांगला मॅनेजर नाहीये हे मान्य करणं त्याच्या अहंकाराला मोठा धक्का देणारं होतं.
पण ते मान्य केल्यावरच तो बदल घडवू शकला. त्यांनी टीमकडून फीडबॅक घेतला, स्वतःच्या कौशल्यांवर काम केलं आणि हळूहळू त्याच्या व्यवसायात सुधारणा झाली.
हे दोन्ही उदाहरणं ती एकच गोष्ट सांगतात, सुरुवातीला वाटणारी अस्वस्थताच बदलासाठी एक मोठी प्रेरणा ठरते.
बरोबर.
जर माया आणि जेम्स यांनी हे सत्य टाळलं असतं, तर ते दोघंही त्याच असमाधानी परिस्थितीत अडकून राहिले असते. सत्य स्वीकारल्यानेच त्यांना पुढे जाण्याचा मार्ग सापडला.
तर अ, या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण काय निष्कर्ष काढू शकतो? मला वाटतं सर्वात मोठा धडा हा आहे की स्वतःशी प्रामाणिक राहिल्याने होणारी अस्वस्थता टाळण्यासारखी गोष्ट नाहीये.
नाहीच.
उलट तिचा स्वीकार करणं हाच विकासाचा खरा आणि एकमेव मार्ग आहे. जेव्हा आपण कोणताही पूर्वग्रह न ठेवता सत्य स्वीकारतो, तेव्हाच बदलाची दारं उघडतात.
अगदी बरोबर. विकास कधीच सोप्या आणि आरामदायी मार्गांवरून होत नाही.
हम्म.
ज्या गोष्टी आपल्याला अस्वस्थ करतात, ज्या आपल्या कम्फर्ट झोनला आव्हान देतात, त्याच गोष्टी आपल्याला वाढायला मदत करतात.
बरोबर.
ही अस्वस्थता स्वीकारणं सोपं नाही, पण एका अस्सल, प्रामाणिक आणि समाधानी आयुष्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे.
हम्म.
जेव्हा आपण स्वतःचे मुखवटे उतरवतो आणि सत्याला सामोरे जातो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं स्वतंत्र होतो.
आणि ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, एका दिवसात होणारी गोष्ट नाही. रोज स्वतःला थोडं अधिक प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करत राहणं.
नक्कीच, ही एक सवय आहे जी हळूहळू लावावी लागते. पण एकदा का याची चव लागली की मग खोटेपणात किंवा स्वतःला फसवण्यात जगणं खूप कठीण वाटू लागतं.
हम्म.
एक विचार करायला लावणारा प्रश्न.
ही चर्चा संपवताना एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे राहतो.
काय जर पूर्ण आत्मप्रामाणिकपणामुळे स्वतःची अशी ओळख समोर आली जी सध्याच्या आयुष्याशी किंवा नात्यांशी जुळत नाही, तर मोठं धाडस कशात आहे? आयुष्याला साजेसं स्वतःला बदलण्यात की स्वतःला साजेसं आयुष्य बदलण्यात?